रिलायन्स रिफायनरीच्या आंब्याची गोष्ट, भारताचा फळराजा कसा झाला? नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी सुरेशा वानखडे तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत एका अजब गोष्टाची. ही गोष्ट आहे रिलायन्स रिफायनरीच्या आंब्याची. होय, इतरू पेट्रोलियम कंपनी आंब्याची निर्यात कशी करू शकते? तर मग ऐका. हे आहे गुजरातमधील जामनगर. इथेच उंची उंची चिमण्यांच्या मागे लपलेले आहे एक रहस्य. रिलायन्स रिफायनरीच्या आवारात वसलेले आहे एक विराट आंबा बाग. हे कोणतेही साधारण बाग नाही, हे आहे भारतातील सर्वात मोठे आंबा उत्पादक क्षेत्रांपैकी एक. या आंबा बागाला म्हणतात धीरुभाई अंबानी लखीबाई आंबाराई. येथे एक लाख अडतीस हजार पेक्षा जास्त आंब्याचे झाड आहेत. यात एकशे सत्तावीस पेक्षा जास्त प्रकारचे आंबे आहेत. केसर, अल्फान्सो, दशेरी आणि कित्येक अनोखे प्रकार. शास्त्रोक्त शेती आणि उच्च उत्पादन. पण केवळ झाडांची संख्याच नाही, येथे खास आहे शास्त्रोक्त शेती, ड्रिप इरिगेशन, सेन्सर आधारित निरीक्षण आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून येथे आंब्याचे उत्पादन वाढवले जाते. यामुळे भारताच्या सरासरी तीन ते चार टन प्रति हेक्टर उत्पादनाच्या तुलनेत येथे दहा टनपेक्षा जास्त आंब्याचे उत्पादन होते. निर्यात आणि आर्थिक फायदा. या उच्च उत्पादनामुळे रिलायन्स रिफायनरी दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये भारताच्या एकूण ताज्या आंबा निर्यातीच्या सुमारे चाळीस टक्के निर्यात करते. यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लागतोच, पण शेतकऱ्यांनाही चांगलेच बाजारभाव मिळतात. सामाजिक परिणाम आणि पर्यावरण संरक्षण. रिलायन्सच्या या आंबा बागेमुळे स्थानिक शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध झाले आहे. तसेच शेतीच्या आधुनिक पद्धतीचे प्रशिक्षणही देऊन त्यांचे जीवनमान उंचावले जात आहे. याशिवाय रिफायनरीच्या कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासाठीही हा आंबा बागाचा मोठा योगदान आहे. मित्रांनो, रिलायन्स रिफायनरीच्या आंब्याची ही गोष्ट केवळ आर्थिक यशस्वीची नाही, ही आहे शाश्वत विकासाची, शेतकरी कल्याणाची आणि पर्यावरण संरक्षणाची गोष्ट. या गोष्टीमधून आपण शिकू शकतो की जुनून आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरून कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशीच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.